ठाकरे म्हणजे बाळासाहेब असतील, Uddhav Thackeray असतील किंवा Raj Thackeray असतील, यांना नीट पद्धतीने हँडल करावं लागतं. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत लोकसभेच्या वेळेला काँग्रेस हे करताना दिसत होतं की त्यांना पूर्ण मान देत होते. सगळ्या निवडणुकांच्या भाषणांमध्ये सगळ्यात शेवटी Uddhav Thackeray यायचे आणि प्रमुख नेता असल्यासारखं भाषण करायचे. मध्यभागी ते बसलेले असायचे, बाजूला इकडे sharad pawar इकडे असायचे. आमचे मुख्य नेते Uddhav Thackeray आहेत. अशा पद्धतीचा मान सन्मान हा महाविकास आघाडीने त्यांना दिलेला दिसला. त्यांचा राग हाच आहे की त्यांनी भाजपनी त्यांच्याशी नीट वागले नाहीत. जर तुम्ही ठाकरेंना जर व्यवस्थित हँडल करू शकणार असाल तरच ते तुमच्यासाठी ॲसेट बनू शकतात. त्यांना उद्या सरकारमध्ये येऊन अशा अशा पद्धतीने सरकार चालवायचं आहे अशा पद्धतीची मानसिकताच नाही आहे ठाकरेंची. म्हणजे राज ठाकरेंच्या घरी देवेंद्र फडणवीसांपासून आशिष शेलारांपासून सगळेजण ज्या पद्धतीने जातात तेच हवं आहे त्यांना. ही शिवसेना आहे, हे ठाकरे आहेत. तुम्हाला ठाकरेंना हँडल करावं लागतं. ठाकरे काय तुमच्याशी जुळून मिळून घेणाऱ्यातले लोक नाहीत.